लहानपणापासून नाद आहे. सहा वर्षाचे असल्यापासून नाद आहे मला.
लहानपणापासून.
माझ्या आठवणीत खंडाळा केसरी, तिथं माझ्या बैलांनी दोन नंबर केला होता. कडेने सेमी काढला होता, गट सेमी कडेने काढला होता आणि तिथं दोन नंबर केला होता.
हां होय. दोन नंबर.
प्रत्येक मैदान असते, मम्मी, बायको असती, बहिणी सगळे असतात.
हां हां बहीण आहे, दिली की ओळख करून.
म्हणजे घरादारालाच नाद आहे पूर्ण आमच्या.
कुठून आलाय आपण?
लोणंदवरून.
अं, नाव काय?
माझं सुजाता ठोंबरे.
अं, बैल तुमचा आहे का?
हा बैल आमचा आहे, चिक्या नाव आहे बैलाचा.
ठीक आहे.
हा.
हे कोणाच्या नावावर पळ गाडी पळते?
निखिल ठोंबरे.
निखिल ठोंबरे.
हा, काळभैरवनाथ प्रसन्न निखिल ठोंबरे.
हां, तुमचं संपूर्ण नाव काय?
सुजाता आबासाहेब ठोंबरे.
अं, अशी बैल किती घरी आहेत तुमची?
तीन आहेत घरी.
तीन आहे ती.
नंद्या एक, बलमा एक आणि हा चिक्या.
हां होय.
घरी दोन आहेत आता, हा इथे घेऊन आलोय.
याला का प्रत्येक आठ दिवस जाता तुम्ही?
हो, प्रत्येक अड्ड्यावर.
जाता का?
हो.
अं, ह्यो घरी आहे, घरी आहे तीन. ह्यो गुलालात किती वेळा राहिली होती?
गुलाला तीन चार वेळा राहिले होते की आत्ताशी तर एक दात लावलाय याने.
हां, एकदा दुसरा पण नाही.
अजून दुसरा पण नाही. हा, दुसरा पण नाही, एक दात लावलाय आत्ताशी.
तुम्हाला आपलं नाद आहे का?
हो, नाद आहे मला, लहानपणापासून नाद आहे. सहा वर्षाचे असल्यापासून नाद आहे मला.
लहानपणापासून. ड्रायव्हिंग केलं आहे गाडी?
नाही, गा- गाडीवरती नाही बसलो कधी, पण आपलं घरचं सगळं बैलांचं करू लागायचं.
ड्रायव्हिंग केलं नाही. होय.
हो.
अं, अजून ब- बैलांचं कोण कोण बघतं घरचं?
घरी मुलगा आहे, सूनबाई आहेत, मिस्टर आहेत, मग ते बघतात.
हां हां हां. व्यवसाय काय आपलं? शेती, अजून दुसरा व्यवसाय काय?
शेती, मिस्टर कॉलेजवरती आहेत.
प्राध्यापक आहेत का तुम्ही?
नाही, लायब्ररी अटेंडंट आहेत.
होय.
हम्म.
हा खानदानी नाद आहे का तुमच्या घरचा?
हो, खानदानी नाद आहे, माझ्या माहेरचा नाद आहे हा.
माहेरचा.
हो.
माहेरचा नाद तुम्ही सासरला घेऊन आला, सगळ्यांनाच नादाला लावलं.
हो, सासरला घेऊन आलो. हो, इकडं आल्यानंतर सगळ्यांनाच नाद लागला.
हां, ह्या कोण आपल्या?
ही मुलगी आहे माझी.
मुलगी का? तुमचं नाव काय?
हो.
दीक्षा आकाश येळे.
गाव कुठलं?
सोमेश्वर.
स्वामी सोमेश्वर.
सोमेश्वर.
ती आता पहिल्या पाडव्याला आली आहे ना, सण आहे पा- पाडव्याचा, मग तिला इकडं आणली होती माहेरी.
हां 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 हां.
मग तिला पण अं, नाद आहे तिला, तिच्या मालकांना.
बघायचं बघायचं.
हो, बघायचा.
हम्म.
मग घेऊन आलो तिला येताना.
अजून बैलाची खासियत काय तुमच्या?
बैल हा चारही खांदी, आतून बाहेरून, बाहेरून जादा पळतो, बाहेरून जादा पळतो.
बाहेरून जादा. होय. आज अं, पायरा कोणाबर आहे आज?
अरविंद शेठ धनावडे यांचा राणा.
द राणा.
हा.
चांगला आहे पायराच. अजून घरच्या बैलांची काय खासियत आहे? गुलालात राहिली ती का?
हो, गुलालात कडन, तो पण घरचा बैल पण कडनी पळतो.
कडने पोहतो.
हो, कडनी पळतो. एक आहे वासरू, पण ते आदत आहे अजून, म्हणजे आता तीन चार फेरे झालेत फक्त.
आदत आहे. हम्म. आता तुमच्या आठवण, तुम्ही या मैदानावर जाता, तुमच्या आठवणीत कुठलं मैदान आहे तुम्हाला तुमच्या बैलाविषयी?
माझ्या आठवणीत खंडाळा केसरी, तिथं माझ्या बैलांनी दोन नंबर केला होता. कडेने सेमी काढला होता, गट सेमी कडेने काढला होता आणि तिथं दोन नंबर केला होता.
हां होय. दोन नंबर.
हो, शेंदूर जाण्यात पण दोन नंबर केला होता.
हम्म. बिजोडला पळवलाय का?
अं, नाही अजून बिनजोड नाही यायची केली.
नाही का?
मैदानातच आणतो.
मैदानातच.
हो, चार पाच मैदान झाले.
हम्म. हे घरचा आहे का आपलं बाहेरून घेतलं?
नाही, बाहेरून घेतला होता.
घरी आहे ती?
घरी तो अं, वीस वर्षाचा बैल आहे.
वीस वर्षाचं आहे.
वीस वर्षाचा बैल आहे, पण अजूनही कडेने पळतो.
म्हणजे ह्यांना शिकवणी त्यानंच दिली का?
हो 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 हो.
होय. आता त्या आदत आहे घरी, त्याला बी शिकवणी त्याच्याकडनंच.
हो, त्याच्याकडूनच त्याच्याकडूनच शिकवायला तो बैल लय चांगला.
होय.
हो, आत्ता मैदानात आणत नाही आम्ही, वय झाले म्हणून.
वय झालंय वीस वर्षाचं म्हणजे बरेच वर्ष झाले.
वय झाले म्हणून. हो, बरेच वर्ष, पण अजूनही कडेनं पळतो.
म्हणजे त्याची म्हणजे त्याची ठेव तशी असेल तुमच्याकडनं, म्हणजे दावणीला तुमची त्याची सेवा तुम्ही करत असाल, खाद्य वगैरे, त्यामुळे तो बैल अजून म्हणजे व्यवस्थित आहे,
हो हो हो. हो हो. हो, बैल अजून व्यवस्थित आहे. कोण म्हणणार नाही त्याच्याबरोबरची बैल बसली जागेवर.
जागेवर बसली.
हो, पळत नाहीत, आमचा बैल पळतो.
हम्म. शेती वगैरे किती आहे?
शेती आहे तीन चार एकर.
तीन चार एकर शेती बघून आपलं ह्यो.
हो. हो, शेती बघून.
प्रत्येक मैदान असते ती मम्मी, बायको असती, बहिणी सगळे असतात.
हां हां, बहीण आहे, दिली की ओळख करून.
म्हणजे घरादारालाच नाद आहे पूर्ण आमच्या.
हो, घरादारलाच.
हां, अख्ख्या घरालाच.
चालतंय मग, आमच्याकडनं शुभेच्छा मावशी.
धन्यवाद.
धन्यवाद.